सदर कंटेनर हा सकाळी 11:30 वाजता नाशिक मुंबई वाहिनीवरती RD dhaba येथे चार ड्रायव्हर, एक ड्रायव्हर व तीन क्लीनर होते. सदर गाडी पाटील ढाब्यापासून पूर्ण गाडीचा कंट्रोल सुटला होता ड्रायव्हरचा आणि सदर गाडी इथे येऊन पलटी झालेली आहे. सदर गाडी पलटी झाल्याच्यानंतर पोलीस प्रशासनाकडून कोनगावच्या हद्दीकडून गाड्या रॉंग साईड आम्ही मुंबई नाशिक दाबून आणि रॉंग साईड नाशिक मुंबईच्या गाड्या एक लाईननी चालू केलेल्या आहे. पोलीस प्रशासनातर्फे आमचं असं आव्हान आहे, सदर गाडी निघण्यासाठी पुढील 1 ते 1.5 तास लागेल आणि आमचे पूर्ण प्रयत्न चालू आहे. दोन हायड्रा ही पोकरेन मागवण्यात आलेले आहे. आमचं पूर्ण युद्ध पातळीवरती काम चालू आहे. तरी पण पब्लिकनं थोडंसं पॅनिक न होता थोडासा संयम बाळगावा अशी पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे.
सर, याच्यामध्ये काही दुःखद घटना झालेली आहे का काही?
ड्रायव्हरला लागलेलं आहे, ड्रायव्हरला हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. सदरचे तीन इसम पण आहे त्यांच्याबरोबर, ते पण आपण हॉस्पिटलला पाठवलेले आहे.